राजकीय संबंध सापडले त्यांना केकच्या माध्यमातून काही आमच्या संगमनेरतील राजकीय नेते केक बरोतनने सापडले स्वतंत्र आम्ली पदार्थ विरोधी पथक स्थापन केलेले असून सदर पथकांद्वारे आम्ली पदार्थ तस्करी रोखण्याकरिता विंडाविलंब कारवाई करण्यात दिलाय बोला बोला अध्यक्ष महोदय गेल्या काही काळात महाराष्ट्राने महिलांना दिलं ना आपण तुम्ही सांगितलं एकांना दिला आपण महिलांना असं महाराष्ट्र विशेष करून माझ्या संगायर नंदरभंडांमध्ये नंदनभंडा अमली पदार्थाच्या तस्करीचे प्रकार धडाधर समोर येत आहे या रॅकेटमध्ये अतिशय घातक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एम डी <coughs> ड्रग्सचा समावेश झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे गेल्या काही वर्षापासून संगायीमध्ये अवैध धंद्यांना राजकीय राज्याश्रय मिळत होता परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये आपल्या गृह विभागाच्या पोलीस खात्याच्या वतीने एम डी ड्रग्स वर कारवाई सुरू झाल्यात गांजाच्या कारवाई सुरू झाल्यात त्यामुळे अध्यक्ष महोदय माझा एक प्रश्न असा आहे या ज्या ड्रग्ज माफिया आहेत आपण बसा आपण बसा प्लीज या ड्रग्ज माफियांवरती मोक्का किंवा एम पी पी एम एल अंतर्गत कठोर कारवाई करणार का जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर ड्रग्स विरोधी टास्क फोर्स स्थापन करणार का नार्कोटिक्स कायदा या व्यवसायातील आर्थिक उलाढालीमुळे अर्थ मंत्रालयाच्या अखित्यात हा विषय येतो तरी माझी आपल्याला विनंती राहील सरकारला केंद्रीय अर्थमंत्री यांना एम डी ड्रग्जवर आणखी कठोर कारवाई प्रतिबंध लावण्याबाबत आपण विनंती करणार आहेत का तसेच या धंद्याला जे यापूर्वीचे ड्रग्ज माफिया सापडले यांचे यापूर्वी राजकीय संबंध सापडलेत त्यांना केकच्या माध्यमातून काही आमच्या संगमनेरातील राजकीय नेते केक भरावताना सापडले दोन दिवसापूर्वी जी गांज्याची कारवाई झाली त्या गांजाच्या कारवाईचा आरोपीसुद्धा यापूर्वीचे जे तिथले माजी आहेत त्यांच्या गाडीमध्ये फिरताना सापडलेले आहे तेव्हा माझी या निमित्ताने आपल्याला विनंती राहील का हे जे पोलीस प्रशासनावरतीसुद्धा स्थानिक काही माझी प्रतिनिधींकडून दबाव आणण्याचा प्रयत्न या ड्रग्स प्रश्नच माझा आहे का यामध्ये या। हे ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी ड्रग्स प्रमाण वाढलंय हे ड्रग्सचं प्रमाण वाढलंय कारवाई फक्त नावापुरता न होता याच्यावरती कठोर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आज सात आरोपी होते त्यातले तीनच जणांना अटक करण्यात आली चार जण अजून सुद्धा अटक झालेली नाही मागच्या वेळेस सांगितलं गेलं एमपीडी अंतर्गत एकावर कारवाई झाली अतिशय खोटं उत्तर त्यावेळेस दिलं गेलं होतं आज सुद्धा माझं म्हणणं आहे याच्यामध्ये सात आरोपी असताना चार जणांना अजून अटक का झाली नाही या कठोर कारवाई करून एम डी प्रकरणातील दोषींना फास्ट ट्रॅक न्यायालयात त्यांच्यावरती खटला चालवणार का एनडीपीएस पी एस कायद्यातील कलम सत्तावीस ए अंतर्गत पोलिसांना अधिकार देणार का आणि हे जे आहेत यांच्यावरती जे राजश्री यांना मिळतोय जे राजकीय लोक यांना पाठबळ देत आहे यांच्यावरती सुद्धा यांना तुम्ही सहा आरोपी करणार उत्तर द्या सन्मान्य <स्थाथ> अमोल साहेबांनी या ठिकाणी संगमनेर शहरातली एक घटना सांगितली ती गोष्ट खरी आहे तीन आरोपींना अटक करण्यात आली आरोपींना न्यायालयीन कोठडी देखील त्या ठिकाणी झाली परंतु त्यांना शंका आहे की अजून काही आरोपींना राजकीय दबावापोटी अटक झालेली नाही याची पुन्हा सखोल चौकशी करण्यात येईल असा कुठलाही राजकीय दबाव शासनावर किंवा प्रशासनावर नाही जर का आपल्याला याच्यामध्ये शंका वाटते तर निश्चितपणे पुन्हा एकदा सखोल कारवाई करण्यात येईल सन्माननीय मुख्यमंत्री मोदयांनी प्रशासनाला वारंवार सूचना दिलेल्या आहे की ज्या प्रशासनातल्या देखील अधिकाऱ्याचा थेट संबंध ह्या थे ड्रग्स रिले रिलेटेड व्यवहाराशी राहील किंवा व्यापाराशी राहील त्याच्यावर थेट निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल याच्यामध्ये देखील सवकल चौकशी करण्यातील कुठलाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नसून आपल्याला सांगतो की संपूर्ण राज्यामध्ये याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरता अँटी नार्कोटिक सेलची स्थापना जिल्हा न्याय आणि तालुका स्तरानिया केली आहे आप आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील या अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस घटकांमध्ये किंवा प्रत्येक तालुका स्तरावर स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन केलेले असून सदर पथकांद्वारे अंमली पदार्थ तस्करी रोखण्याकरता विना विलंब कारवाई करण्यात येत आहे थोडक्यात बोला मंत्री महोदयांनी सांगितलंय पहिले प्रश्न विचारा जिल्हा स्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स आहे तर माझी विनंती राहील तो तालुका स्तरावर करावा तसेच माझं एक म्हणणं होतं दोन दिवसापूर्वी मी दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे इथं नाव घेतले होते चौधरी आणि घोडके नावाचे हे नगर जिल्ह्यामध्ये गुटख्याची तस्करी करताय नव्वद लाख रुपयाचा हप्ता हे घेत आहे यांच्या बरोबर नावेद फिरोज रईस आणि शेवगावचा आलताप हे सगळे मिळून जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रश्न कार्यक्रम करताय तर यांच्यावरती तुम्ही कारवाई करणार का कारण ज्यावेळेस मी सभागृहात नाव घेतलं तर मला अप्रत्यक्षपणे त्यांच्याकडून धमक्या चालू झाल्यात का भविष्यात तुम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात येईल जर एक पोलीस कर्मचारी या पद्धतीने एका लोकप्रतिनिधी विरुद्ध जर असे स्टेटमेंट देत असेल तर सभागृहाने सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे त्यांच्यावरती कारवाई द्या मंत्री मोदय सन्मान्य सदस्य अमोल खताळ यांनी उपस्थित केलं की अंमली पदार्थाच्या व्यापारास व प्रसार आढालण्याची अहिल्यानगर जिल्ह्यातील जी आपली स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक आहे ते तालुका स्तरावर देखील आहेत ठीक आहे नसल्यास स्थापन करण्यात येईल दुसरा आपला प्रश्न आहे की काही स्थानिक अधिकाऱ्यांमार्फत अशा पद्धतीचे व्यापार व्यवहार करण्यात येतात याची देखील चौकशी करण्यात येईल दोन तीन आणि ते जर का याच्यामध्ये दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल राहिला प्रश्न आपल्याला धमकी दिल्याचा त्याची देखील चौकशी केली करण्यात येईल अशा पद्धतीनं जर का लोकप्रतिनिधींना धमकी देण्यात असेल तर अशा व्यक्तींवर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल